आदल्या दिवशी सकाळी नाश्त्याला काय बनवायचं हे ठरवलेलं नसेल तर काय बनवायचं सुचत नाही. अशा वेळी कुठलीही पूर्वतयारीशिवाय अवघ्या 5 मिनिटात तयार होणारे इतके छान मऊ लुसलुशीत पातळ आणि जाळीदार हलकेफुल तांदळाच्या पिठाचे घावण. हे घावण 5 ते 10 मिनिटात बनवू शकतो. लहान मुलं असो किंवा वयस्कर, ज्यांना चावताना त्रास होतो अशी सुद्धा ही घावण सहज खातील. तर असे हे घावण कसे बनवायचे याची साधी सोपी अचूक पद्धत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी छाया, Chhayas cook time आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी आपल्याला दाखवणार आहे बिडाच्या तव्यावर घावण कसे बनवायचे. या बिडाच्या तव्याला काही लोक काईलसुद्धा म्हणतात. हा बिडाचा तवा नेहमीच्या तव्यापेक्षा गरम व्हायला जरा जास्त वेळ लागतो. तवा गरम होईपर्यंत आपण घावण्याचं पीठ भिजवून घेऊयात. हे पीठ मी अगदी बारीक दळलेलं आहे. जे पीठ आपण भाकरी करताना वापरतो अगदी तेच पीठ आपण घावण बनवताना वापरत आहोत. पीठ हे जुन्या तांदळाचं घ्यावं म्हणजे घावण चिकट चिवट होणार नाहीत. या ठिकाणी तुम्ही विकत आणलेलं पीठ वापरलं तरीही चालेल. आता पिठात टाकूया चवीप्रमाणे मीठ. आता ज्या कपने आपण पीठ घेतलं होतं त्याच कपने पाणी घालायचं आहे. सुरुवातीला 1 कप पाणी घालायचं, नंतर लागेल इतकं पाणी घालायचं आहे. हे पीठ छान मिक्स करायचं, यात अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाहीत. आता हा दुसरा कप पाणी घालणार आहोत. सगळं एकदम न घालता थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. घावण्याचं पीठ हे ताकापेक्षा थोडंसं घट्टसर असं ठेवायचं आहे. पाणी टाकताना सुरुवातीला बेताचंच टाकायचं आहे. पीठ जर जास्त पातळ झालं आणि पाण्याचा अंश जर जास्त झाला तर घावण तळाला चिटकू शकतात. जर पीठ तुम्हाला घट्ट वाटत असेल तर एखादा चमचा पाणी तुम्ही घालू शकता. आता घावणे बनवण्यासाठी पीठ तयार आहे. आता तवासुद्धा बारीक आचेवर मस्त गरम झाला आहे. गॅस मोठा करून अर्धा कांदा कापून त्याला फोक लावून कांद्याच्या सहाय्याने संपूर्ण तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. कांद्यामुळे तव्याला एक छान कोटिंग येतं आणि पहिला जरी असला तरी घावण तव्याला अजिबात चिटकत नाही. जर का तुम्ही नॉनस्टिक तवा वापरत असाल तरीसुद्धा तुम्ही शक्यतो कांद्यानेच तेल लावा. घावण्याचं पीठ हे प्रत्येक वेळेस असं ढवळून घ्यायचं आहे आणि तळापासून पीठ असं ढवळून घेतलं की फुलपात्र उंचावर धरून असं घावण घालायला सुरुवात करायची. गॅस मोठाच आहे. घावण घालून झाल्यानंतर मात्र गॅस बारीक करायचा आणि 30 सेकंद झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची. 30 सेकंदानंतर याची कडा सुटण्याची वाट पाहायची. कडेने हे घावण आपोआप सुटायला लागलं आहे. काही ठिकाणी घावण उलट करतात, दोन्ही बाजूने शेकतात. तुम्हाला जसं आवडेल तसं केलं तरी चालेल. दुसरी बाजूसुद्धा शेकून घ्यायची असेल तर घेऊ शकता.
आपलं हलकं फुलकं जाळीदार मऊसूद घावण तयार आहे. आता हे घावण तुम्ही न चिकटण्यासाठी एका जाळीदार स्टँडवर किंवा टोपलीवर काढा, म्हणजे घावण चिकटणार नाही. पुन्हा दुसरं घावण टाकताना तव्याला कांद्याने असं तेल लावून घ्यायचं आहे. इथे आपण फार कमी म्हणजे थेंबर तेल वापरलेलं आहे. पीठ प्रत्येक वेळी तळापासून ढवळून घ्यायचं. फुलपात्रातून अगदी बारीक धार ठेवायची आणि उंचावरून घावण घालायचं, म्हणजे घावण्याला छान जाळी सुटते. आता गॅस मोठाच आहे, झाकण ठेवलं की मग मात्र गॅस बारीक करायचा आहे. मी या ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टी सांगते, त्या जर का तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे घावणसुद्धा न तुटता चिकटता अगदी छान तयार होतील. अगदी सुरुवातीला घावण उलटण्याची घाई करायची नाही, घाई केली तर घावण मात्र तुटू शकतात. याच प्रकारे मी सर्व घावण तयार करणार आहे. घावण्यांबरोबर खाण्यासाठी मस्त चटकदार चटणी बनवूया. आज माझ्याजवळ ओलं खोबरं नाही आहे, त्याकरता मी सुकं खोबऱ्याची एक वाटी घेतलेली आहे. तिला 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. ओल्या खोबऱ्यासारखं तयार झालेलं आहे, छान मऊ झाली आहे, त्यामुळे याचे असे मऊ काप निघत आहेत. साधारण अर्धी वाटी घेतलेलं आहे. या डाळ्या किंवा डाळवं घेऊया, त्यामुळे चटणी छान एकजीव होते. 1 हिरवी मिरची, 2 लसणाच्या पाकळ्या, थोडं आलं घेऊया, 5-6 कढीपत्त्याची पानं, थोडीशी साखर, देठासकट थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, गरजेपुरतं पाणी घालायचं, म्हणजे तुम्हाला चटणी किती पातळ लागेल त्या प्रमाणात घ्या. ही पहा, ओल्या नारळासारखीच चटणी बनवून तयार झाली आहे. आता ही चटणी एका बोलमध्ये काढून घेऊया. चटणीला जिरं राईची फोडणी देऊन टेस्ट अजून वाढवूया. फोडणी देण्यासाठी तडका पॅनमध्ये 2 छोटे चमचे तेल घेऊन त्यात थोडंसं जिरं मोहरी टाका. जिरं राई तडतडलं की फोडणी चटणीवर ओतून मिक्स करूया. आता घावणे चटणीवर मस्त ताव मारूया. मंडळी, कशी वाटली रेसिपी कमेंट जरूर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि Chhayas cook timeला सबस्क्राईब करायला विसरू नका. उजव्या हाताला घंटीचं बटन आहे, ते क्लिक करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत हेल्दी खा आणि निरोगी राहा.